अशी असते बघा प्युअर, आपल्याकडं भेटत नाही.
ఓ మీరు ఎంత కళ్ళు తీసుకుంటారో ఇంకా కళ్ళు తెమ్మని అంటే.
बघा, हे अशी असते. 1 लिटर 100 रुपयाला म्हणतात. आपण घ्या हाफ लिटर, आपण कधी पिली नाही. आणि गोळ्याची मित्रांनो सिंधी पिऊ नका. हे आंध्रामध्ये जे आहे ते प्युअर भेटते. हे असे असते, मडकं लावलेले असते.
చిల్లర ఉన్నదమ్మా.
अम्मा కొంచెం దాలో.
బాటిల్ కావాలి మళ్ళా లీటర్.
लीटर नाही, కొంచెం కొంచెం నెక్స్ట్.
లీటర్ లీటర్ కావాలి. నాయన మీరు మస్తు సంపాదిస్తట్టుగా ఇట్ట చేసి
बस बस बस. बघा मित्रांनो, हे अशी घेतली बघा हाफ लिटर.
ఇట్ట చేసి బాగా సంపాదిస్తట్టు అయ్యా.
नमस्कार मित्रांनो, आता बघा आमची गाडी भरलेली आहे काल आणि सूरज गेलता गावाकडं, त्याच्यामुळे मी काल टायर खोलले एकट्यानंच आणि टायर खोलून गाडी भरून बांधून ठेवली. त्याच्यानंतर काल रात्री सूरज आला उशिरा, तर आता मी निघालेला पण नांदेड मला निघून काल रात्री निघाले, 4 वाजता निघालतो. आता जवळपास आम्ही 500 किलोमीटर जवळजवळ समजा गेलेले आहे. तर नाश्ता पण झाला आमचा. आता पुढं जाऊन कुठंतरी 2-3 वाजता मटण घेऊता आणि आपलं सामान बघू शकता. आपण पूर्ण सामान घेतलं येते वेळेसच. गेल्या चक्करला आपण गॅस घेतला होता, भांडे घेतले होते. तर या चक्करला राशन पाणी सर्व घेतलेलं आहे. पुढं आता आपल्याला चिकन घ्यायचं आहे आणि दुपारच्या टाइममध्ये आपण चिकन बनवू. तर गेल्या वेळेस आपलं टायर बघा, हे पूर्ण टायर होतं, इथं सेकंड झालेला या जुनं टायर होतं, त्याच्यामुळं मालकाने हे पण नवीन टाकून दिलं आणि पुढचं पण हे नवीन टाकून दिलं. आणि हे त्याच्या पाठीमागं बघा इथं पण टायर खराब होतं आपलं. हे इथं रिमोटचे दोन टाकून दिलेले आहेत, इथं पण नवीनच आहेत बघा. आणि इथं आहेत पुढचे दोन टायर काढलेले, समोरचे दोन आपल्या राईट साईडला होते ते काढून इथं टाकलेले आहेत. आणि आपण त्या साईडचं बघू ता. आणि हे जे दोन टायर आहेत हे त्या पुढच्या साईडचे आहेत दोन्ही पण, त्यांची एक जोडी करून इथं टाकलेली आहे. इथं पण नवीनच टायर आहेत बघा, हे 55,000ची जोडी आहे. आणि इथं जुनी टायर आहे, इथं तेवढी आपली गरज पडत नाही, तरी पण मालकाने टाकून दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे पुढचं टायर होतं लेफ्ट साईडचं, हे पण नवीनच टायर आहे, त्या साईडला होतं, हे इथं टाकलेलं आहे बघा. सूरज नव्हता त्या एवढी माझी परेशान झाली. हे हाती आमच्या हाती अशी कापून गेले. आणि इथं पण नवीन टाकलेलं आहे बघा टायर, हे बघू शकता नवीन पूर्ण. आता आपला 5-6 महिने बघाच काम नाही टायरला. चला तर मित्रांनो आपण निघूया आता पुढं, टाइम पण खूप झालेला आहे. तर मित्रांनो बघा टायर विर आपले चेक करणं झालं सर्व. आणि पुढे जे तुम्हाला झाडं दिसतात बघा ते शिंदीचे झाड आहेत. इकडं आंध्रामध्ये जास्त शिंदी ताडीचे झाड आहेत. आपण एखाद्या दिवस पिऊन बघू, म्हणजे पियाला चांगली, नशा विषा काही येत नाही त्याची, मुतखड्यासाठी चांगली असते म्हणलं. तर हे जे आजूबाजूला तुम्हाला झाडं दिसतात हे साळ आहे बघा, हे साळ आहे आणि ते मोठे मोठे ऊस झाडं दिसतात, ते शिंदीचे झाड आहेत. आपल्याकडे त्या ताडी म्हणतात. तर कधी आपला कुठं चान्स भेटला तर आपण चांगली प्युअर पिऊता, कारण का तर ते आपण कधी पिली नाही, शरीरासाठी चांगली असते म्हणतात, मग त्याच्या मुतखडा होत नाही. काय असा रस्ता आहे. आता हे तिरुमलगिरी गाव आहे पाठीमागं, ते तिरुमलगिरी पास करून मी पुढे आलेला आहे. आणि इथून आपल्याला 30 किलोमीटर गेल्याच्या नंतर राईट साईडला रस्ता आहे, खम्मम रस्ता, वरंगल खम्मम रस्ता, त्या रस्त्याला आपल्याला जायचं आहे. आणि आता 12 वाजलेले आहेत, आणखीन 1 तास गाडी चालवत मित्रांनो. नंतर त्याच्यानंतर आपण मटन चिकन घेऊन मग. बघा मित्रांनो, हे शिंदीचे झाड आहेत, हे वरी त्याच्या मडके लावले आहेत बघा. हे बघा, हे सर्वच शिंदीचे झाड आहेत. हे बघू शकता तुम्ही. बघा, आपण कुठेतरी थांबूया, कुठं भेटते शिंदी प्युअर असेल तर घेऊया, नसेल तर मग काही गरज नाही. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, शिंदी झाड आहेत. अण्णा, कितने का है?
कितना?
एक गिलास कितने का है?
गिलास है।
हाँ?
सीसा।
शीशा कितने का है? 50 रुपीज.
हाँ।
प्योर है?
प्युअर।
बताओ.
శని ఒక నిమిషం.
उधर में है, तुम्हारे पास है? मित्रांनो, बघा, हे इथं थोडी आहेत म्हणतात, पुढे आपण बघूया. अण्णा, बॉटल कितने का है?
1 लीटर 100, 2 लीटर 200.
ग्लास?
ग्लास नहीं.
गिलास नहीं?
1 लीटर, 1 लीटर.
वो तो 50 रुपीज बोला.
50 రూపాయలు పోద్దామా? వేడికి వస్తుంది.
हाफ होता है.
పోయినా.
प्योर है?
అగో తాగుతాడు, అడుగు.
अण्णा, प्युअर है क्या?
బాగుంది.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, बघा, हे अशी असते, हे अशी असते बघा प्युअर, आपल्याकडं भेटत नाही.
ఓ, మీరు ఎంత కళ్ళు తీసుకుంటారో ఇంకా కళ్ళు తెమ్మని అంటే.
बघा, हे अशी असते. एक लिटर 100 रुपयाला म्हणतात. आपण घ्या हाफ लिटर, आपण कधी पिली नाही. आणि गोळ्याची मित्रांनो शिंदी पिऊ नका. हे आंध्रामध्ये जे आहे ते प्युअर भेटते. हे असे असते, मडकं लावलेले असते. अम्मा, కొంచెం దాలో.
బాటిల్ కావాలి మళ్ళా లీటర్.
लीटर नाही, కొంచెం కొంచెం.
లీటర్ లీటర్ కావాలి. నాయన, మీరు మస్తు సంపాదించుతట్టురుగా ఇట్ట చేసి.
बस बस बस. बघा मित्रांनो, हे अशी घेतली बघा हाफ लिटर.
బాగా సంపాదిస్తట్టు అయ్యా.
50 रुपयाला दिलेली आहे. हे अण्णा बघा, अण्णा किती खुश आहे.
चला तर मित्रांनो, आपण आता गाडीत जाऊया आणि गाडीमध्ये बसून पिऊया, कारण आपल्याला का नहीं आना नहीं, वो एक आदमी उस टेस्ट करना है उसको.
फुल
नहीं, वो नहीं पीता, उसको टेस्ट.
చిల్లర చిల్లర నాయాతే చిల్లర.
30 रुपीज चेंज है ना?
ఉన్నదా?
30 रुपीज. मित्रांनो, काही आणलेली आहे बॉटल आणि आम्ही कधी पिली नाही, कारण का आता पूर्ण गाडी चालवायची आहे. हा, चांगली पण असते म्हणा, आता पिली कधी नाही मी. बघूया पिऊन काय टेस्ट आहे, काय कसं आहे. मित्रांनो, हे आंबट आहे, मग ओरिजिनल आहे वाटते, कारण का आता, आंबटपणा लागते याच्यात, थोडा थोडा आंबटपणा यायला लागलेला आहे. जे नॅचरल टेस्ट असते ती आहे बघा याच्यामध्ये. चला तर मित्रांनो, बघा, आता आम्ही आणलेले चिकन, बनवून घेऊया आपण भाजी. दुपारचे 2 वाजलेले आहेत बघा. हे कांदा टाकून घेऊ आता मस्त गावरान स्टाईल तडका मारू का. आपलं बघा मित्रांनो, आम्हाला तिथं चिकन घेतल्या गावामध्ये पुढं आल्याच्या नंतर आणि तिथून इकडं आता 100 किलोमीटर समजा पुढं आले आम्ही. इथे झाड आहे बघा, हे रोडलाच आमची गाडी आहे. मोठा हायवे आहे खम्ममचा. त्याच्यानंतर टाकून घेऊयात आपण मिरच्या. हे बघा, आता मिरच्या लाल झाल्या की नंतर टाकून घेऊ मसाले. सूर्यानं 8 दिवस झाला मटण खाल्लं नाही. आला, चिकन घे, चिकन घे म्हणून लागलं होतं. चला आता मित्रांनो, आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता टाकून घेऊ आपण टमाटर. हे असं लाल बुन झालं बघा आपलं मसाला मिरचू. आपण घरून आणलेला मसाला मिरचू होता मित्रांनो, टाकून दिला बघा. असा कलर आला लाल बुन. वातावरण सर्दी झाली बघा. असं लाल बुन झणझणीत लागते मित्रांनो आपल्याला असं.
आता टाकून घेऊ आपण चिकन. माल मटेरियल आपलं समजा मिक्स झालंय. मला एक बार चांगलं मस्त आणून घेऊया. तर बघा, आपली भाजी झालेली रेडी. बघा, अशा प्रकारे झणझणीत भाजी झाली. बघा, हे बघू शकता तुम्ही. बघा. 5 ते 10 मिनिटामध्ये आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. बघा, अशी आपला झणझण भाजी पाहिजे. बघा, चला आता मग मित्रांनो, आता घेऊ जेवून, कारण का आता आज उशीर झालेला आहे.